अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, आम्हाला माहीत आहे तू सध्या खूप दुःखी आहेस, उदास आहेस, कारण तुझ्या जवळच्या लोकांनी तुझे खूप मनापासून वाईट चिंतले आहे. कारण ज्या लोकांवरती तू तुझे जवळचे लोक समजून अंधविश्वास ठेवलास, त्याच लोकांनी तुझा पाठीमागे विश्वासघात केला आहे. आणि जेव्हा तुला हे समजले तेव्हापासून त्या लोकांना तुझ्या समोर पाहून तुला खूप वाईट वाटत आहे. ज्या लोकांसाठी तू मनापासून खूप काही प्रयत्न केले त्यांच्यासाठी त्यांच्या बिकट परिस्थितीमध्ये तू खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभा राहिलास. हो बाळा, पण आता त्यांचा खरा चेहरा तुझ्या समोर आल्यामुळे तुला खूप वाईट वाटत आहे. तुझे मन खूप दुःखी आणि उदास आहे. पण बाळा, चिंता करू नको, काळजी करू नको. आता या लोकांचा तुला विचार करण्याची गरज नाही, कारण अशा लोकांना तुझ्या आयुष्यातून मी पूर्णतः घालवून दिले आहे. हो बाळा, आता तुझी शत्रुपीडा आणि तुझे हे विश्वासघातकी लोक तुझ्या आयुष्यातून पूर्णतः नष्ट होणार आहेत. बाळा, आता तू चिंता तुझ्या उज्ज्वल भविष्याची कर. तुझ्या भविष्यामध्ये, तुझ्या आयुष्यामध्ये तुला जे काही तुझे स्वप्न पूर्ण करायचे आहे त्यासाठी तुला उंच भरारी घ्यायची आहे, ना की विचार करत मनात नकारात्मक विचार आणत स्वतःला त्रास करून घ्यायचा आहे. कारण बाळा, जेवढा या नकारात्मक लोकांचा तू रात्रंदिवस विचार करशील तितकाच तुला मनस्ताप आणि खूप काही त्रासाने तुझे जीवन उद्ध्वस्त होणार आहे. म्हणूनच आज आणि आत्तापासून स्वतःच्या मनाशी असा संकल्प घे की काहीही झाले तरी या लोकांचा मी मनामध्ये कधीही नकारात्मक विचार आणणार नाही. या लोकांचा विचार करून मी कधीही स्वतःला त्रास देणार नाही. तर माझ्या मनामध्ये यापुढे सकारात्मक विचार येऊन माझ्या मनातील जे काही स्वप्न आहे, जे काही ध्येय आहे, माझ्या कुटुंबासाठी मला जे काही प्रयत्न करायचे आहेत आणि जे काही उज्ज्वल कार्य करायचे आहेत, आता त्यासाठी मी तत्पर राहणार आहे. त्यासाठी मी आता एक पाऊल पुढे उचलणार आहे, कारण मला माहीत आहे माझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी आई माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. तर मला या लोकांचा विचार करण्याची काय गरज? या लोकांचे नकारात्मक विचार मनात आणून स्वतःला त्रास करून घ्यायची काय गरज? मग बाळा, यापुढे जर तुझ्या ओठामध्ये माझे नामस्मरण अखंड आहे तर तुला कोणाचीही चिंता करण्याची गरज नाही. बाळा, कोणासमोरही तुला लाचार होण्याची गरज नाही. कोणासमोरही तुला आता गुडघे टेकण्याची गरज नाही. आता गुडघे ते टेकतील, तुझ्यासमोर लाचार ते होतील, तुझ्यासमोर लाजेने मान खाली ते घालतील ज्यांनी तुला आजपर्यंत खूप त्रास दिला आहे. तुला त्यांची काळजी करण्याची गरज नाही. बाळा, आता तुझ्या मनातील सर्व स्वप्ने पूर्ण होणार आहेत. लवकरात लवकर तुझी एक खूप मोठी इच्छा जी आजपर्यंत ती पूर्णत्वास गेली नाही, आता ती पूर्ण होणार आहे. हो बाळा, कारण आजपर्यंत खूप प्रयत्न करूनही तुला खूप काही कार्यांमध्ये यश आले नाही, पण यापुढे नाही. आता प्रत्येक कार्य तुझ्या हातून अशक्य ते शक्य होऊन राहणारच आहे. शेवटपर्यंत तुला याचा अनुभव घ्यायचा असेल तर हा संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐक. तेव्हाच तुला या संदेशामार्फत काही दिव्य संदेश असे मिळणार आहेत की तुझ्या आयुष्यामध्ये तुला खंबीरपणे कसे स्वतःसाठी उभे राहायचे आहे, कसे या नकारात्मक लोकांचा सामना करायचा आहे. तुला या संदेशामार्फत खूप काही गोष्टींचा उलगडा होणार आहे. तेव्हा बाळा, शांत मनाने या संदेशाकडे दुर्लक्ष न करता शांत मनाने शेवटपर्यंत हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश शेवटपर्यंत ऐकून तर पहा. बाळा, आता यापुढे तुझी येणारी प्रत्येक सकाळ, तुझा येणारा प्रत्येक दिवस आणि त्या दिवसामधील प्रत्येक येणारा क्षण खूप काही दिव्य आणि चमत्कारिक असणार आहे. बाळा, दिवसाची येणारी प्रत्येक सकाळ आमच्या नामस्मरणाने सुरुवात करून तर पहा. तुझा पूर्ण दिवस आनंदात नाही गेला तर सांग. कारण बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही सकाळ सकाळी उठल्यानंतर मनामध्ये जे काही नकारात्मक विचार घेऊन सकाळची सुरुवात करता तेव्हा तुमचा पूर्ण दिवस नकारात्मक जातो. तुमच्या मनामध्ये जे काही नकारात्मक विचार असतात त्यामुळे दिवसभरातील तुमची कृतीही तशीच नकारात्मक होऊन जाते आणि न कळत याच नकारात्मक विचारांमुळे तुम्ही तुमचे खूप काही नुकसान करून घेता. पण हे तुम्हाला लवकर समजत नाही, पण जेव्हा समजते तेव्हा तुम्ही तुमचे खूप मोठे नुकसान करून घेतलेले असते. म्हणूनच प्रत्येक दिवसाची सकाळ माझ्या नामस्मरणाने करून तर पहा. तुझा प्रत्येक येणारा दिवस चमत्कारिक आणि दिव्य नाही गेला तर सांग. बाळा, आता ही ब्रह्मांडाची शक्ती तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे ना, मग तुला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. कोणासमोरही तुझे जे काही दुःख आहे, यातना आहेत, ते कोणासमोरही सांगत फिरण्याची गरज नाही, कारण बाळा हे सर्व आम्हाला समजले आहे. तू न सांगताही तुझे दुःख, यातना, तुझी संकटे, सर्व काही तुझ्या आर्थिक चिंता आमच्यासमोर असतात. हो बाळा, मला माहीत आहे. माझा स्वामीप्रिय बाळ हे सर्व सहन करूनही आमची भक्ती आणि आमचे नामस्मरण यामध्ये कधीही खंड पडू देत नाही. म्हणूनच बाळा, आम्ही तुझ्यावरती खूप प्रसन्न आहोत, कारण या अशा बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा तू नेहमी आम्ही जे काही सांगितले आहे त्या मार्गावरती चालत आहेस. तू एवढी मोठी बिकट परिस्थिती असताना सुद्धा त्यामध्ये सुख आणि समाधान शोधण्याचा जो काही प्रयत्न करत आहेस ते पाहून आम्ही खूप आनंदी आहोत. कारण बाळा, जेव्हा जेव्हा आमचे स्वामीप्रिय बाळ आम्ही जे काही सांगतो त्या मार्गावरती चालतात तेव्हा त्यांचे उशिरा का होईना खूप कल्याण होते. कारण त्यांना असे वाटत असते की आमचे एवढे दुःखाचे दिवस कधी संपणार आहेत, आमच्या आयुष्यातील ही आर्थिक चिंता कधी मिटणार आहे. पण त्यांना हे माहीत नसते की या सर्वांसाठी ही वेळ उचित नाही. पण जेव्हा या गोष्टींची वेळ येईल तेव्हा त्याला जे काही त्याने मागितले नाही ते सुद्धा त्याच्या आयुष्यामध्ये खूप काही त्याला त्याची प्राप्ती होणार आहे. बाळा, फक्त गरज आहे तुम्ही स्वतःवरती संयम ठेवण्याची. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आणि हा स्वामी संदेश 5 लोकांना तरी शेअर करा, तुमचे कल्याण होईल. धन्यवाद.